तो म्हणे 1964 मध्ये लागलो. म्हणलं, इतके वर्ष? 1964 मध्ये. तेव्हा त्यांना पगार भेटत होता 165 रुपये. किती? 1964 लागला आणि 165 रुपये महिन्याचा पगार भेटायचा. तेव्हा कापसाचे भाव 150 रुपये होते. एका पगारात एका मास्तरचा पगार, एका क्विंटलमध्ये एका मास्तरचा पगार होत जाय. आता मास्तरले त्याला पेन्शन विचारलं किती आहे तर त्याचं पेन्शन आहे 60,000 रुपये. पगार आले 164 रुपये, 65 रुपये आणि घरी बसल्यावर पेन्शन 60,000 रुपये आणि तुम्हाला 1500 रुपये. तुम्ही 1500 रुपयात खुश आहात. असे शिक्के मारले तुम्ही डोळ्याले पट्टी बांधून, जाते का भेटते, जाते का राहते, जाते, पण भावाले लुटते माहीतच नाही. आम्ही विचारच केला नाही. 1500 रुपयात डायरेक्ट बाईच्या खात्यात गेल्यानंतर माणसाचं काही ऐकते का होते? लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी करून 3 महिन्याचे पगार एकाच खट्टीत टाकले सरकारनं. 1 लाख रुपये एका महिन्यात टाकले. 1 लाख रुपये, 1 लाख कोटी रुपये. आता म्हणते पैसा नाही. अजितदादा म्हणते पैशाचं सोंग जमत नाही. मग तुला सकाळी जाऊन शपथविधी घेण्याचं सोंग जमलं ना, ते व्यवस्थित जमलं ना तुले. आता पैशाचं काऊन नाही जमत? खाली होय. आम्ही सांगतोय कधी कशी कर्जमाफी करतोय. 15 दिवस दे सहाले, कर्जमाफीच नाही, भावासहित सगळं देता येतं. हे आरामखोरी आम्हाला सांगायचे नाही साल्यांनो. लुटायचं आम्हाला नाही सांगायचं पैसे नाही म्हणून. अरे 7.5 लाख कोटीचं बजेट आहे महाराष्ट्र सरकारचं, 7.5 करोड म्हणजे पुऱ्या जालन्याच्या प्रत्येकाच्या घरात जर आम्ही जिल्ह्यात जर पैसे टाकले तरी ते भरून उरते एवढे पैसे. 7.5 लाख करोड. 7.5 लाख करोड मध्ये 3 लाख करोड गेले कर्मचारी, आमदार गिमदार याचा पगार. 1 लाख करोड गेले शेतकरी, मजूर गिजूर याचे काही योजना आहे, श्रावणबाळ, संजय गांधी सगळे त्याच्यात गेले. तरी 3 लाख कोटी रुपये शिल्लक आहे. 3.5 लाख कोटी पैसे शिल्लक आहे. कुठे गेले? शक्तीपीठ मागितला नाही, दिले तिथे. कोण मागितलं होतं शक्तीपीठ? गृहनिर्माणले 75,000 कोटी दिले. तो नागपूर ते काय म्हणतंय मुंबई ते तो भोगदा काढतो तिकडे पुण्याला जाले 3,500 कोटी. ते नागपूरला एक पूल पाहिला, वरती एक पूल आहे तिथं मेट्रो चालते, खाली पूल आहे त्याच्यात मंत्र्याच्या गाड्या जाते, त्याच्या खाली एक रस्ता आहे रिक्षेवाले जाते, त्याच्या खालून पुन्हा अधिकारी जाते. एकाच ठिकाणी एवढे रस्ते. आमचा पानंद रस्ता तसाच पडून आहे, त्याच्यात बंडी कुठून घालाव हेच समजत नाही.
पण हे का होते, असं का होतं, हे प्रश्न विचारले तर कापसाले भाव 5000 भेटला तर काय करणार आहे तुम्ही? काय करणार आहे? आलू शिरणार आहे घरी? अरे तुम्हाला 5000 रुपये सरकारनं भाव दिला, 6000 तर भेटणार, 6500 मोठ्या मुश्किलनं तुम्हाला भाव भेटेल. त्याचे गणित तुम्हाला सांगतो कसे आहेत, समजून घ्या. तुम्हाला 5000 हे सगळे इकडे बसलेले आहे, तुम्हाला 5000 रुपये भाव भेटला तर काय करणार आहे तुम्ही? कोणीच बोलत नाही, काहीच करणार नाही, दुले घेऊन झोपून राहणार. अरे एखादं तर बोला बे बाबा, काय करणार तर? 5000 रुपये भाव जर भेटला, मी गोंदियापासून सभा घेत आलोय, मूर्तीच्या पुढचा 70-80 वर्षाचा म्हातारा उठला, जर कापसाले जर 5000 रुपये भाव भेटला तर हा म्हातारा जरी असला तरी देवेंद्रजीच्या घरासमोर जाऊन फोडफाड केल्याशिवाय राहणार नाही. एक भेटलाय, 350 सभा झाल्या, 350 सभेमध्ये एक ही माइक लाल रहा है, एक ही बोल रहा है कि अगर ऐसा होता है तो फोड़ डालेंगे साले, तोड़ डालेंगे. 5 रुपये जर आमच्या या टोल्यानं जास्त घेतले, 10 रुपये जर मजुरीवाल्यानं मजुरी जास्त मागितले तर घेन घेन करता. सरकार एका क्विंटल माग जर 4000 काढत असाल तर खबरदार, पाय तोडल्याशिवाय राहणार नाही. हे जबान आली पाहिजे, या ताकदीनं पेटून उठलं पाहिजे. आम्ही आमची काय हरामीची कमाई नाही आहे, इमानदारीनं जगतोय आम्ही, रक्ताचं पाणी करतोय, रात्रीचा दिवस करतोय, दिवसा लाईन नाही तर रात्री जातोय 12-1 वाजता, तरी डुकरं खाऊन जातोय, कधी हरणं जातोय, कधी आम्ही पाहतोय माकडं खातोय, तरी जगतोय आम्ही.